नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्व दिव्यांग बांधव आणि निराधार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. निवडणुकीची तारीख वाढलेली आहे, तर वाढीव अनुदानावर नेमका काय परिणाम होणार, त्याचबरोबर तर निराधार बांधवांच्या वाढीव अनुदानाची घोषणा होणार का, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की निवडणुकीच्या तारीख वाढीचा अनुदानावर काय परिणाम होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, कालच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि या निर्णयानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहे तर याच्या अगोदर त्या दिवाळीमध्ये होणार होत्या, म्हणजे साधारणतः ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी आणि नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ह्या निवडणुका होणार होत्या. परंतु निवडणूक आयोगाची तयारी नसल्यामुळे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात गेला आणि सुप्रीम कोर्टाने जे काही कालचा आदेश दिलेला आहे तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत वेळ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता निवडणूक आहे तब्बल 3 महिन्याने समोर गेलेल्या आहे. तर मित्रांनो, आता दिव्यांग बांधवांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर त्या आपल्याला वेळेत मिळेल का, तर त्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण आपल्याला माहीत आहे की महायुतीचं जे काही सरकार आहे तर लोकप्रिय घोषणा करते किंवा जी काही अंमलबजावणी करतात योजनेची तर ती साधारणतः निवडणुकीच्या तोंडावर करत असतात. आणि सध्या दिवाळीमध्ये निवडणूक असल्यामुळे तातडीने शासनाने GR पण काढलेला होता आणि दिव्यांग बांधवांना पेन्शन वाढ केलेली होती. परंतु मित्रांनो, आता दिवाळीमध्ये निवडणुका न होता त्या जानेवारीमध्ये होणार असल्यामुळे थोडाफार या योजनेवर परिणाम होऊ शकतोय. म्हणजे वाढीव अनुदान आता वेळेत मिळेल किंवा नाही तर या संदर्भात थोडी अडचण निर्माण होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न आहे की आता इतर निराधार बांधव आहे आणि विधवा महिला आहे तर यांचं पेन्शन वाढीची घोषणा होणार का? तर मित्रांनो, जर आपण निराधार बांधव असाल किंवा विधवा महिला असाल तर निश्चितच याचा परिणाम हा अनुदान वाढीच्या घोषणेवर होणार आहे. कारण शासन आता लगेच घाईघाईने हा निर्णय घेणार नाही, कारण निवडणूक जानेवारीमध्ये आहे. त्यामुळे होऊ शकतं की अजून आता 2 ते 3 महिने आपल्याला निश्चित वाट बघावी लागेल.
तरच इतर निराधार बांधव, त्याचबरोबर जे काही विधवा महिला आहेत तर त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची घोषणा शासन करू शकेल. त्यामुळे आता या दोन्ही योजनावर म्हणजे दिव्यांग बांधवांचं अनुदान वाढी संदर्भातील जे काही प्रश्न आहे तर तो तात्काळ मिळेल का, तर त्याच्यामुळे मध्ये थोडी अडचण निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर जे काही इतर निराधारांच्या बाबतीमध्ये जी काही वाढीव अनुदानाची घोषणा व्हायला पाहिजे तर त्यामध्ये सुद्धा या निवडणुकीचे जो काही निकाल आलेला आहे तर त्याचा परिणाम होऊ शकेल आणि त्यांना आता तात्काळ हे वाढीव अनुदान मिळण्याबाबतची घोषणा त्यांच्यासाठी होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.